छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कळवण तालुक्यातील जुनी बेझी येथे महसूल व वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. शिबिरात ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. विविध समस्यांचे त्वरित निराकरण आणि प्रमाणपत्रांचे वितरण यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. शिबिरात 7/12 उतारे, उत्पन्न व जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखले तसेच वन हक्क विषयक अर्ज व प्रकरणे निकाली काढण्यात आली. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शिबिरामध्ये मार्गदर्शन करत ग्रामस्थांच्या प्रश्नांवर तत्परतेने उत्तर दिले. कार्यक्रमात सहाय्यक जिल्हाधिकारी अनकुरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुळे, बाजार समिती संचालक शीतलकुमार आहिरे, तालुका महसूल अधिकारी, तलाठी, वन परिक्षेत्र अधिकारी यांची उपस्थिती होती. या शिबिराच्या आयोजनामुळे गावातील नागरिकांना विविध शासकीय सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध झाल्याने मोठा दिलासा मिळाला. शिबिरात पुरस्कार, प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. महिलांनी आणि वृद्ध नागरिकांनीही या शिबिरात सहभाग नोंदवत समाधान व्यक्त केले. शासनाच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत हे शिबिर घेण्यात आले. या उपक्रमामुळे शासन जनता संवाद अधिक दृढ होत आहे, असे मत उपस्थित अधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केले. गिरणा न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.